Hello friends, Unique Commerce Academy ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो विषय आहे SP चिटणीसाची कार्यपद्धती ह्या विषयाच्या पुढच्या आणि शेवटच्या IMP क्वेश्चनला सुरुवात करत आहोत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, ज्याला आपण म्हणतो सविस्तर उत्तर लिहा. खालील प्रश्नांची उत्तर लिहा. तुम्हाला दोनपैकी कोणताही एक प्रश्न लिहायचा आहे आणि गुण असणार आहे 8. तर मित्रांनो, आज आपण खालील प्रश्नांची उत्तर लिहायचे IMP समजून घेणार. पण त्याआधी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो प्रश्न सातवा होता, खालील प्रश्न सोडवा कंसात पत्रलेखन कंस पूर्ण, म्हणजे पत्रलेखन आधारित असणारा जो काही प्रश्न होता तो आपण मागील व्हिडिओमध्ये समजून घेतला. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि आता आपण आपला जो पुढचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहायला सुरुवात करूया. तर समजून घेऊया काय म्हटले पहा. प्रश्न आठवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, दोनपैकी एक गुण 8. तर पहिला प्रश्न पहा काय म्हटले, भाग म्हणजे काय, भागांची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. पहिलं काय आहे, भाग म्हणजे काय, भागाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 2 नंबर आहे, कंपनीच्या सार्वजनिक भाग विक्रीच्या कोणत्याही दोन पद्धती स्पष्ट करा. 2 नंबर काय आहे, कंपनीच्या सार्वजनिक भाग विक्रीच्या कोणत्याही दोन पद्धती स्पष्ट करा. त्यानंतर 3 नंबर आहे, कर्जरोखे विक्रीच्या कंपनी कायदा 2013 मधील तरतुदी थोडक्यात स्पष्ट करा. 3 नंबर काय आहे, कर्जरोखे विक्रीच्या कंपनी कायदा 2013 मधील तरतुदी थोडक्यात स्पष्ट करा. त्यानंतर 4 नंबर आहे, कर्जरोखे विक्रीची कार्यपद्धती स्पष्ट करा. 4 नंबर आहे, कर्जरोखे विक्रीची कार्यपद्धती स्पष्ट करा. त्यानंतर 5 नंबर आहे, व्याज परिभाषित करा आणि व्याजाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 5 नंबर काय आहे, व्याज परिभाषित करा आणि व्याजाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. आणि शेवटचा आहे 6 नंबर, भाग भांडवलाचे वर्गीकरण स्पष्ट करा. शेवटचा 6 नंबर काय आहे, भाग भांडवलाचे वर्गीकरण स्पष्ट करा. तर हे 6 प्रश्न आपण समजून घेतले. 6 पैकी तुम्हाला कोणतेही 2 विचारेल त्यापैकी तुम्ही एक लिहायचा आहे. तर आता मित्रांनो, आपण प्रश्न समजून घेतले. खालील प्रश्नांची उत्तरे यामध्ये जे काही प्रश्न तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन ते समजले. पण आता ह्या प्रश्नाचं उत्तर पेपरमध्ये कसं लिहायचं किंवा ह्या प्रश्नाचं उत्तर बोर्डाला कसं अपेक्षित आहे ते आपण कंटिन्यू समजून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ हा कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. आता आपण कंटिन्यू आपला जो प्रश्न आठवा होता, प्रश्न आठवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा चं उत्तर हे बोर्डाच्या पेपरमध्ये म्हणजे अँसर शीटमध्ये कसं लिहायचं आहे ते आता आपण समजून घेऊया. तर तुम्हाला एक डेमो प्रश्न ठेवलेला आहे पहा, भाग म्हणजे काय, भागाची वैशिष्ट्ये स्पष्ट करा, असा प्रश्न तुम्हाला विचारला, तुम्ही त्याचं उत्तर कसं लिहाल. तर सगळ्यात महत्त्वाचं पहिले हे समजून घ्या की तुमचा बोर्डाचा अँसर पेपर कसा असतो. तर तुमचं हे बोर्डाचा अँसर पेपरचा आहे पेज, या साईडला एक तुमचा समास असतो आणि वरती अशी रेषा असते, याच्यावरती असे छोटे छोटे कप्पे असतात.
हे कप्पे कोणासाठी असतात की जे कोणी तुमचे पेपर तपासणार आहे ते तुमचे पेपरचे मार्क्स या कप्प्यांमध्ये, या चौकोनामध्ये भरत असतात. आणि इथे एक चौकोनी बॉक्स असतो, तिथे असतं Q number means question number आणि प्रक्र मीन्स प्रश्न क्रमांक. कितवा प्रश्न आहे आपला? 8वा. नवीन प्रश्न सुरुवात कुठे करायची? नवीन पानावरच करायची. म्हणून आपण आता नवीन प्रश्न सुरुवात कुठे केली? नवीन पानावर. हा असतो तुमचा आन्सर पेज असं असतं. मग त्याच्यामध्ये तुम्हाला उत्तर लिहायचं. आता तुम्ही प्रश्न तर काही लिहित नाही, प्रश्न लिहित नाही, तर प्रश्नाच्या उत्तराची सुरुवात कशी करायची? आता तुम्ही पहिले दिली ना उत्तर, इथे कसं ॲरो देणार उत्तराचा. आता उत्तर पहा कसं लिहायचं. सगळ्यात पहिले काय लिहायचं? आता प्रश्न कोणता? सविस्तर. किती मार्क्सला प्रश्न आहे? 8 मार्क्सला. 8 मार्क्सला प्रश्न असला तर मग प्रश्न काय विचारला? फक्त काय म्हणले? भाग म्हणजे काय, भागाचे वैशिष्ट्य स्पष्ट करा. पण सुरुवात कधीही अर्थाने करायची. कशाने करायची? अर्थ. अर्थ म्हणायचं, अंडरलाईन करायची, त्याच्यानंतर इथं अर्थ लिहायचा पूर्णपणे. हे तुमचा अर्थ संपला. अर्थ झाल्यानंतर लिहायचं व्याख्या. कशाची व्याख्या आहे? भागाची. मग भाग म्हणजे काय? तुमचं इथे येईल कंटिन्यू. ही तुमची व्याख्या झाली. त्याच्यानंतर थोडं नवीन पेजवर येऊ आपण आता. तर परत एक नवीन पेज आपण घेऊ. हे अजून एक नवीन पेज तुमचं. किती प्रश्न आहे? 8वा. आता अर्थव्याख्या झाली आपली. त्याच्यानंतर आता भागाची वैशिष्ट्ये. आता मेन मूळ मुद्दा मी तर पॉईंट लिहितो आता भागाची वैशिष्ट्ये. हां, आता भागाची वैशिष्ट्ये असं तुमचं हे लिहिलं, त्याच्यानंतर इथे 1 नंबर टाकायचा. इथे 1 नंबर टाकला की इथे तुमचा पॉईंट येणार, इथे त्या पॉईंटचं एक्सप्लेनेशन येणार. इथे एक्सप्लेनेशन एंड झालं, इथे टाकायचा 2 नंबर, इथे पॉईंट येणार, इथे त्याचं एक्सप्लेनेशन येणार पुढे. इथे पॉईंट नंबर 3, इथे पॉईंट येणार, इथे त्याचं एक्सप्लेनेशन येणार. त्याच्यानंतर 4 नंबर, इथे पॉईंट येणार, इथे त्याचं एक्सप्लेनेशन येणार. याचं उत्तर पॉईंटमध्ये येणार. आता तुमचं मार्क्स डिवायडेशन बघ कसं आहे. 8 मार्क्सचं टोटल होतं, त्याच्यामध्ये तुमचा अर्थाला हे मिळतो तुम्हाला 1 मार्क, व्याख्याला मिळाला 1 मार्क, किती झालं? 1 आणि 1 2, आणि उरलेले 6 मार्क तुम्हाला मिळतात ते भागाची वैशिष्ट्यासाठी. मग आता 6 मार्कला वैशिष्ट्य म्हणजे किती मुद्दे लिहिले पाहिजे तुम्ही? 6 मुद्दे लिहिले पाहिजे. किती? 6. पण आपण 7 मुद्दे लिहायचे. किती लिहायचे? 7. म्हणजे एखादा मुद्दा जर आपला चुकला तरी आपल्याला 6 मुद्दे बरोबर इथे 6 पैकी 5.5 आणि 2 पैकी 2 2 पैकी 2 आणि 6 पैकी 5.5 म्हणजे 7.5 मार्क्स तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये मिळतातच. त्यामुळे अशा पद्धतीने पहिले सुरुवात कशाने करायची, अर्थाने करायची, त्यानंतर व्याख्या आणि त्यानंतर भागाची वैशिष्ट्य. तर तुम्ही म्हणाल सर भाग म्हणजे काय असं म्हटलं, मग व्याख्यामध्ये तुमचा भाग म्हणजे काय ते येणार आहे. भागाचीच व्याख्या तुम्हाला इथे लिहायची, भागाची व्याख्यानंतर इथे भागाची वैशिष्ट्ये. असं चौथं, परत पुढच्या पेजवर आपली जागा नसल्यामुळं पाचवं, सहावं, सातवं असे 7 पॉईंट तुम्हाला खालील प्रश्नांची उत्तरे लिहा यामध्ये लिहायचे आहे. तर आता आपण जो काही खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, सविस्तर उत्तरे लिहा किंवा दीर्घ उत्तरी प्रश्न जो होता तो समजून घेतला आणि तुम्हाला तो डिटेलमध्ये समजला असेल असं मी गृहीत धरतो. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुम्ही चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याचबरोबर आपला जो विषय होता SP या विषयाचे IMP questions हे संपलेले आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओपासून आपला जो पुढचा विषय आहे विषय अर्थशास्त्र मीन्स इकॉनॉमिक्स या विषयाच्या IMP क्वेश्चनला सुरुवात करणार आहोत. Thank you.